नमस्कार. जेव्हा आपल्या मुलांना सातत्याने कमी मार्क मिळतात, सातत्याने आपल्याला शाळेमध्ये बोलावणं येतं की तुमच्या मुलाला किंवा मुलीला मार्क मिळत नाही आहे किंवा ती अभ्यास करत नाही आहे, तुम्ही तिच्याकडनं अभ्यास करून घ्या. तर साहजिकच आपल्याला पहिली गोष्ट मनात ही येते की आता अभ्यास करण्यासाठी आपण तर मुलांना शाळेत पाठवलं आहे, मग मुलं अभ्यास करत नसतील तर आपण काय करायचं, आपली भूमिका नेमकी काय आहे? तर अशा वेळेला शांतपणे कोणतीही चिडचिड न करता पहिली गोष्ट हे करायची आहे की आपल्या मुलाला मार्क कमी आहेत म्हणजे नक्की मार्क कोणत्या विषयात कमी आहेत, ओव्हरऑल कमी आहेत का, का काही विषयांमध्येच मार्क कमी आहेत, मग त्या विषयांमध्येच मार्क कमी असण्याचं कारण काय आहे, किंवा ओव्हरऑल जर मार्क कमी असतील, सातत्याने कमी असतील तर त्याची कारणं काय आहेत हे आपल्याला आधी शोधायला लागतं. ती कारणं न सापडता जर आपण फक्त चिडचिड करत राहिलो, आपली जी चिडचिड आहे ती त्याच्यावर काढत राहिलो किंवा सतत एक चिडचिड पण कधीकधी होत नाही, कधीकधी एक प्रकारची अपराधीपणाची भावना येते की आपण वेळ देऊ शकत नाही म्हणून हे होतं आहे का, किंवा आपल्याकडे पुरेशी आर्थिक सक्षमता नाही आहे म्हणून आपण मुलांना चांगल्या क्लासमध्ये घालू शकत नाही आहे का, असे खूप प्रश्न आपल्या मनामध्ये तयार होतात आणि त्यामुळे एकूणच सगळी नकारात्मक भावना निर्माण होतात आपल्या मनात. आणि मग ह्या नकारात्मक भावना एकदा निर्माण झाल्या की त्या आपण मुलांच्या समोर घालतोच, कारण का तर मुलांना ते कळतंच की म्हणजे एक तर चिडचिड तरी होती आहे, निराशा मनामध्ये दाटून येते आहे, किंवा सारखंच असं बोललं जातं आहे की ह्याला अभ्यासात मार्क मिळत नाही. मग आपोआप आपल्याही नकळत दुसऱ्या कोणाशी तरी तुलना होते की त्याला किती मार्क मिळत आहेत, तिला किती मार्क मिळतात आणि मग आपल्याला का नाही मिळत आहे, असा सगळा तो एक नकारात्मक भावनांचा गुंता तयार होतो. तर हे सगळं करण्यापेक्षा खूप शांतपणे हा विचार करायला पाहिजे की मार्क कमी पडत आहेत म्हणजे नक्की कशामुळे, हा जर आपल्याला छडा लागला, हे जर आपल्याला सापडलं तर आपण मुलांना नक्की मदत करू शकतो. त्यांच्या थोड्याशा अभ्यासाच्या वेळा बदलून किंवा त्याला अभ्यासासाठी मोटिवेट करून की आत्ता मार्क कमी पडले पण याचा अर्थ असा नाही की कायम मार्क कमी पडतील, आपण थोडी अभ्यासाची पद्धत बदलू, असं काही सांगून पॉझिटिव्हली त्याला मोटिवेशन दिलं त्याला किंवा तिला, तर ह्या सगळ्याचा उलट जास्त फायदा होईल असं आपल्याला दिसून येतं. त्यामुळे या गोष्टीसाठी सुद्धा आपल्याला पॉझिटिव्हली ह्याच्या सगळ्याकडे बघायचं आहे. जसं की एखादी अडचण आपल्याला येते पण अडचण ती आहे म्हणून आपण चिडचिड करत बसलो किंवा हताश झालो तर आपल्याला त्याच्यातनं मार्ग नाही सापडणार. पण हेच जर आपण असं ठरवलं की ठीक आहे, ही एक अडचण आलेली आहे, त्या अडचणीतनं आपण मात कशी करूया हे आपण ठरवूया, आपण नुसतेच हताश न होता आपल्या मुलांना त्या पॉझिटिव्ह मेथडमध्ये जर पहिल्यापासून सहभागी करून घेतलं तर त्याचा जास्त चांगला उपयोग दिसून येईल.
कारण काय आहे की ज्या वेळेला आपल्या ब्रेनमध्ये नकारात्मक भावना वाढतात, म्हणजेच काय तर कॉर्टिसॉलचं प्रमाण वाढतं, त्यावेळेला आपण शांतपणे विचार करू शकत नाही, आपण विवेकाने बोलू शकत नाही, आपण सारासार विचारांनी जे काही आपली कृती व्हायला पाहिजे ती आपली होऊ शकत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करूया आणि मार्क कमी पडले म्हणून आपल्या घराचं वातावरण बिघडवायचं नाही, तर हे लक्षात घ्यायचं की उलट आपल्याला इथे सुधारणा करण्याची जास्त गरज आहे. आणि एकदा हे ठरवलं की आपल्याला ते नक्की जमतंही.